गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा. धन दौलत तुझी 3 लाखांची, धन दौलत तुझी 3 लाखांची, 3.5 हाता जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा. तुका म्हणे भले भले गेले उडुनी, तुका म्हणे भले भले गेले उडुनी, सद्गुरु वाचुनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचुनी मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोन दिवस येईल कसा नाही भरवसा, कोन दिवस येईल कसा नाही भरोसा.